राज्यभरात विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस, प्रचंड गारपीट, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. ज्येष्ठ गझल गायक पंकज उधास यांचं वयाच्या ७२व्या वर्षी प्राणज्योत मालवली. जरांगे मागे फिरले पण तणाव कायम. जालना बीडची बॉर्डर बंद, 3 जिल्ह्यात इंटरनेट सेवा स्थगित, एसटीलाही ब्रेक. नवी मुंबईच्या उरणजवळ भीषण दुर्घटना, खाडी पूल कोसळला, दोघांचा मृत्यू. पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडवर. बीडमध्ये मनोज जरांगेंसह ४२५ मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल. मुंबईत पुन्हा गोळीबार, मद्यधुंद अवस्थेत तरुणाकडून ५ ते ६ राऊंड फायर. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण अखेर १७ दिवसानंतर स्थगित, आता साखळी उपोषण करण्याची घोषणा. वाळू माफियांकडून हल्ला, पंढरपूर तलाठी संघटना आक्रमक, पथकात काम करण्यास तलाठ्यांचा बहिष्कार. पंढरपूर तालुक्यात मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी रास्ता रोको, १० जणांविरुद्ध गुन्हा दाखल. आणि ६ वर्षाच्या चिमुकल्याचे कुऱ्हाडीने केले २ तुकडे, सोलापूर माढा तालुक्यातील घटना.